विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. M P S C booster या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आज आपण M P S C बूस्टरचा एक डेली मंत्र बघणार आहे. हा सक्सेस मंत्र असणार आहे. या मंत्राद्वारे तुम्ही तुमचा अभ्यास सातत्यपूर्ण करू शकणार आहे, तुम्हाला पाहिजे तो स्कोअर मिळू शकणार आहे, तुम्हाला एक्झाममध्ये चांगले मार्क्स मिळून पोस्ट मिळणार आहे. या मंत्राचा वापर अनेकांनी केला आहे. हा मंत्र मी अनेकांना सांगितला, स्वतःसुद्धा मी याचा अनुभव घेतला आहे आणि आज मी तुम्हाला तो सांगणार आहे. हा एक मुख्य मंत्र असणार आहे आणि एक पाच सहा ओळींचा उप उपमंत्र असणार आहे. तर याची तुम्ही प्रिंट काढायची आहे मंत्राची आणि तुम्ही जिथं अभ्यास करताय तिथं तो लावायचा आहे किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे किंवा तुम्ही वारंवार हा मंत्र पाहायचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही सातत्यपूर्ण अभ्यास कराल, तुम्हाला चांगला स्कोअर मिळणार आहे आणि तुम्हाला पोस्ट मिळणार आहे. तर बघूया काय आहे हा मंत्र. तर आपण सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे हा मुख्य मंत्र हा आहे की मला स्कोअर आणायचा आहे आणि पोस्ट काढायची आहे. तर आपण जे काय अभ्यास करतो आहे, M P S C करतो आहे, पोस्ट मिळवण्यासाठी सगळं करतो आहे, पण ते सगळं प्राप्त होण्यासाठी आपल्याला चांगला स्कोअर आला पाहिजे. मग स्कोअर आणून आपल्याला पोस्ट काढायची, हा आपला मंत्र असणार आहे. आणि कुठलंही काम करत असताना आपल्या डोक्यामध्ये ध्येय असलं किंवा एक एक त्या ध्येयासंबंधीची एक टॅगलाईन, एक ओळ, एक मंत्र असली तर अधिक चांगल्या प्रकारे आपण ते काम करतो, त्याच्याकडे फोकस राहून आपण ते काम करतो. कुठले डिस्ट्रॅक्शन असतील ते आपल्याला त्या कामापासून परावृत्त करू शकत नाहीत. कठीण परिस्थिती जरी आली तरी आपण आपल्या कामावरती, आपल्या ध्येयापर्यंत आपण जाण्यासाठीच्या वाटेवरती आपण चिकटून राहतो. म्हणून एक मंत्र असणं गरजेचं आहे. आपला मंत्र काय, स्कोअर आणायचा. आपल्याला स्कोअर आणण्यासाठी आपण अभ्यास करतोय, मग तो अभ्यास कसा करायचा आहे, काय करायचं आहे ते आपण पुढच्या उपमंत्रामध्ये बघणार आहे. पोस्ट काढायची आपल्याला, प्रत्येकजण ते एक स्वप्न घेऊन आला आहे, एक विशिष्ट पोस्ट प्रत्येकाला काढायची आहे. कोणाला राज्यसेवेतनं पोस्ट काढायची आहे, कोणाला कंबाईन गट ब मधून पोस्ट काढायची आहे, कोणाला गट क मधून पोस्ट काढायची आहे. तर आपल्याला त्यासाठी स्कोअर आणायचा आहे, मग आपल्याला पोस्ट काढायची आहे. हा आपला मंत्र असणार आहे. उपमंत्र बघूया आपला काय आहे. प्र मी प्रत्येक विषयाच्या स्कोअरचं टार्गेट सेट केलं आहे आणि हा जो मंत्र आहे ना, हा मुख्य मंत्र, उपमंत्र, याची तुम्हाला जी प्रिंट काढायची आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे, पूर्ण मंत्र असा. तर M P S C booster आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही जॉईन करा आणि तो मंत्र तिथून घ्या. तर पुढचं उपमंत्राचं वाक्य आहे की मी प्रत्येक विषयाच्या स्कोअरचे टार्गेट सेट केलं आहे. म्हणजे आपल्याला सगळं स्कोअर आणायचं आहे, पोस्टर काढायचे, सगळं ठीक आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला एक स्कोअरचं टार्गेट सेट करायचं आहे. उदाहरणार्थ समजा राज्यसेवा विषय आहे, राज्यसेवा परीक्षा, राज्यसेवा मुख्य परीक्षा आहे, राज्यसेवेतून पोस्ट काढायची आपल्याला. तर साधारणतः मुख्य परीक्षेमध्ये चार जी एस आहेत, दोन लँग्वेजचे पेपर आहेत. तर प्रत्येकाचं आपल्याला स्कोअरचं टार्गेट सेट करायचं आहे. जेव्हा टार्गेट सेट करतो स्कोअरचं तेव्हा त्या दिशेने आपण पावलं टाकतो. उदाहरणार्थ समजा राज्यघटनेचा विषय आहे, त्याच्यामध्ये बघायचं आजपर्यंत टॉपरला किती मार्क आहेत, तर साधारणतः राज्यघटनेमध्ये एकशे पाच एकशे दहा मार्क मिळू शकतात. त्याच्यावरती अनेकांनी आणलेले आहेत, एकशे पंधराच्या वरतीसुद्धा मार्क आणलेले आहेत. तर तुम्ही तुमचं टार्गेट सेट करा, टार्गेट उच्च सेट करा. बाबा राज्यघटनेमध्ये मी एकशे दहा प्लस इतके मार्क आणणार आहे. त्यानंतर जी एस वन जो विषय आहे राज्य राज्यसेवा मुख्य परीक्षेचा, इतिहास भूगोल वगैरे असणारा, तो सुद्धा आता स्कोरिंग विषय आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी समजा एकशे पाचपेक्षा जास्त अधिक मार्क आणणार आहे. जी एस थ्रीमध्ये मी एकशे पाचपेक्षा जास्त मार्क आणणार आहे. जी एस फोर हा थोडासा अवघड असणारा विषय आहे, त्याच्यामध्ये मी शंभर मार्क आणणार आहे. तुम्ही असे टार्गेट सेट करा. मराठी इंग्लिशचा विषय आहे ऑब्जेक्टिव्हचा, तो स्कोरिंग विषय आहे, त्याच्यामध्ये शंभरपैकी मी समजा पंच्याहत्तरहून अधिक मार्क आणणार आहे. असं आपण स्कोअरचं टार्गेट सेट करणार आहोत प्रत्येक विषयासाठी. कंबाईनचा आपण अभ्यास करत आहोत, तर कंबाईनचा जो पहिला लँग्वेजचा पेपर आहे त्याच्यामध्ये मी पंच्याहत्तरपेक्षा अधिक मार्क आणणार आहे, तो स्कोरिंग पेपर आहे. नंतर दुसरा जो पेपर आहे कंबाईनचा, तो पण सरासरी पाहिलं तर पासष्टहून अधिक मार्क मी तिथे आणणार आहे किंवा सत्तरहून अधिक मार्क आणणार आहे. जे काय आपलं टार्गेट आहे ते टार्गेट आपण सेट करणार आहे. आपण पूर्व परीक्षेचा अभ्यास करतो राज्यसेवेच्या, तर साधारणतः मेरिट एकशे पाच ते एकशे दहाच्या दरम्यान आजपर्यंत लागत आहे. तर आपलं टार्गेट हे उच्च असलं पाहिजे, जेणेकरून फायनल की असेल त्याचा काही परिणाम आपल्यावरती होणार नाही. साधारणतः आपण एकशे वीस प्लस अधिक मी मार्क राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये आणणार आहे. कंबाईनची परीक्षा आहे, साधारणतः पी एस आय हे पन्नासच्या आसपास कट ऑफ असतो, तर पी एस आय करणाऱ्यांनी त्याचं टार्गेट समजा मी पंचावन्न मार्क आणणार आहे असं ठेवायचं. एस टी आय करणाऱ्यांनी, ए एस ओ करणाऱ्यांनी मी साठ प्लसचं टार्गेट ठेवणार आहे. गटक करणाऱ्यांनी सुद्धा टार्गेट उच्च ठेवायचं आहे, मी पंचेचाळीस पन्नास असे मार्क आणणार आहे. तर हे सुरुवातीला आपण काय केलं, टार्गेट सेट केले, म्हणजे परीक्षेनुसार टार्गेट सेट केले. बाबा पूर्व परीक्षा आहे त्याला एवढं टार्गेट, मुख्य परीक्षा सब्जेक्टनी आहे त्याला इतकं इतकं टार्गेट. तर पहिली गोष्ट आपण केली की प्रत्येक विषयाच्या स्कोअरचं टार्गेट सेट केलं आहे. त्यानंतर पुढचं गोष्ट आहे की आता टार्गेट सेट केलं आहे, प्रत्येक विषयासाठी आपण मोजकी मोजकी पुस्तकं वापरणार आहोत. ढिग ढिगभर पुस्तकं वापरून स्कोअर येत नाही, टार्गेट अचीव होत नाही. तेव्हा मोजकी पुस्तकं वापरायची आहेत. राज्यघटना असेल तर मी मोरावा आपलं कोळंबे सरांचे जे पुस्तक आहे ते पुस्तक वापरेन किंवा एम लक्ष्मीकांतचं पुस्तक वापरेन. तर हे ठरवलं तेच पुस्तक वापरायचं आणि previous year question paper syllabus वापरून मी त्याच्या नोट्स बनवणार आहे, नोट्स बनवून रिवाईज करणार आहे. या गोष्टी आपल्या मुख उपमंत्र जो आहे त्यातली मुख्य गोष्ट आहे की पुस्तकं निवडणे. जसं की कोळंबे सरांचं पुस्तक राज्यघटना किंवा एम लक्ष्मीकांतचं पुस्तक आहे ते राज्यघटना, मराठीसाठी मोरा वाळंबे किंवा कुठलंही तुम्हाला जे पुस्तक वापरायचं ते वापरा, पण मोजकी पुस्तकं निवडा. चार चार पुस्तकं उगीच एका विषयासाठी गोळा करू नका. एखादा सिलेबसचा मुद्दा आहे तो विशिष्ट पुस्तकातनं वाचला लगेच त्याच्या नोट्स बनवले. एखादा सिलेबसचा मुद्दा पु-, पुस्तकात सापडत नाही आहे, मी दुसरं पुस्तक वापरेन, त्यात मिळतो का तो बघून लगेच नोट्स काढेन. नोट्सच्या आपल्या वह्या बनल्या पाहिजे. राज्यसेवा मुख्यची तयारी करतोय तर एक चार मुख्यच्या वह्या बनल्या पाहिजेत G S one two three फोरच्या, आणि त्याच वह्या वारंवार आपण रिवाईज केल्या पाहिजेत. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, हा महत्त्वाचा उपमंत्र आहे की पुस्तके निवडणे, P Y Q P Y Q P Y Q म्हणजे काय, साधारणतः मागच्या दोन तीन वर्षाचे जे प्रश्नपत्रिका आहेत ते बघायचं. जो सिलेबसचा मुद्दा मी करतोय त्याच्यावरती मागच्या तीन वर्षात कसे प्रश्न आलेले आहेत, त्यानुसार मला कशा पद्धतीनं ते पुस्तक वाचायचं आहे, कशा पद्धतीनं माझे नोट्स बनवायचे आहेत, आयोग काय विचारत आहे हे मला ते पी वाय क्यू सांगणार आहेत. सिलेबसचा मुद्दा आणि ते पी वाय क्यू धरून मी नोट्स बनवणार आहे. एखादा सिलेबसचा मुद्दा आहे त्याच्यावरती प्रश्नच नाही विचारला तरीसुद्धा त्याचे नोट्स बनवणार आहे, कारण येणाऱ्या परीक्षेत त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. आता पुढचा पॉईंट पाहूया. परीक्षा होईपर्यंत सर्व महिन्यांचे टाइम टेबल बनवले आहे. म्हणजे आपल्याला जे काय आपण करणार आहे ना, आपण सुरुवातीला एक टाइम टेबल आपल्या हातात ग-, असणं गरजेचं आहे. समजा माझी तीन महिन्यांना राज्यसेवा मुख्य परीक्षा आहे, तर माझं टाइम टेबल पाहिजे की बाबा माझे चार जी एस आहेत, तर पण एक प्रत्येक जी एस समजा साधारणतः बारा तेरा दिवसामध्ये आता मी इथून करणार आहे, तर बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस दिवसामध्ये माझे सगळे जी एस होणार आहेत. पुढच्या तीन महिने आपली मेन्स आहे, म्हणजे नव्वद दिवसांनी मेन्स आहे, तर उरलेले बेचाळीस दिवस जे आहेत सेकंड टप्पा, त्याचा मी सेकंड राऊंड करणार आहे. ते बेचाळीस दिवसामधले समजा मी एक पंचवीस दिवसामध्ये सेकंड रिडिंग सेकंड रिव्हिजन केलेली आहे. त्यानंतर वरती साधारणतः सतरा दिवस उरतात, तर त्याच्यामध्ये सतरामध्ये मी परत बारा तेरा दिवसाची अजून एक रिव्हिजन केले. जे काय असेल ते आपलं टाईम टेबल असं बनलं पाहिजे विथ डेट्स, प्रत्येक जी एससाठीचा टाईम, रिव्हिजनसाठीचा टाईम सगळा आपण तो लिहून काढला पाहिजे. आपलं असं टाईम टेबल बनलं पाहिजे. मी कंबाईन मुख्यची तयारी करत आहे, समजा एक महिन्याने म्हणजे कंबाईनचा पेपर आहे, तीस पस्तीस तीस दिवसांनी माझा कंबाईनचा पेपर आहे, त्यामध्ये दोन विषय आहेत, लँग्वेज आणि जी एसचा पे सेकंड पेपर आहे, असं आहे. तर साधारणतः मी मराठीचं जे आहे ते पाच दिवसामध्ये मराठी व्यवस्थित करणार आहे, ते पाच दिवस करणार आहे. तर मग समजा मराठीमध्ये पंचवीस धडे आहेत, तर रोज पाच धडे मी केलेच पाहिजेत, विथ पी वाय क्यू मी एक केलं पाहिजे. तर मग आज या आठवड्यामध्ये काय करणार आहे मी, समजा आठवड्यामध्ये मराठी करणार आहे, तर या आठवड्याच्या टाईम टेबलमध्ये माझं मराठी फिक्स असलं आहे. मग आज मी काय करणार आहे, मराठीचे पाच चॅप्टर करणार आहे, तर ते पाच चॅप्टर कुठले ते मी लिहून ठेवणार की आज हे पाच चॅप्टर करणार आहे, त्याचे पी वाय क्यू बघणार आहे. असं आपलं एक दोन तीन महिन्याचं टाईम टेबल, जेव्हा आपली परीक्षा तोपर्यंतचा टाईम टेबल, नंतर एका महिन्याचं टाईम टेबल, या महिन्यात मी काय करणार आहे बाबा, सगळे जी एस संपवणार आहे, त्यानंतर सगळ्यांची पी वाय क्यू नीट बघणार आहे, नोट्स काढले नसते तर नोट्स काढणार आहे, जे काय आपलं असेल त्यानुसार आपलं टाईम टेबल बनणार आहे. आठवड्याचं टाईम टेबल बनवलं, दिवसाचं टाईम टेबल बनवलं. आठवड्याचं म्हणजे समजा सोमवारी मी हे करणार आहे, आज सोमवार आहे तर बघायचं आजचा टाईम टेबल मी ह्या ह्या गोष्टी आहेत.
त्यात तुमची छोटी डायरी वगैरे असेल त्यात लिहून ठेवा, आज मी हे हे करणार आहे, मराठीचे धडे करणार आहे पाच. समजा तुमचे दोन धडे झाले आणि तुम्ही नाश्ता करायला चालला तर दोन धडे झाले की ते जे टाईम टेबल ते टिक करा, हा हे दोन धडे झालेले आहेत. त्यानंतर दुपारी समजा अजून दोन धडे केले, दोन धडे टिक करा, त्यांचे पी वाय क्यू बघितले, पी वाय क्यू पाहिले म्हणून पी वाय क्यू पाहिले म्हणून लिहून ते टिक करा. असं जेव्हा तुम्ही टिक कराल ना तेव्हा तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल, तुमचं सातत्य टिकून राहील, कुठलीही गोष्ट तुम्हाला अभ्यास करण्यापासून दूर नेणार नाही आहे. आणि जो सिलेबसचं सिलेबस प्रिंट काढा, कुठल्या एक्झामचा अभ्यास करताय आणि जसा जसा सिलेबस संपवता तसं सिलेबसवर टिक करत बसा. तर हा हा एक आपला महत्त्वाचा उपमंत्र आपण पाहिला की टाइम टेबल बनवणं आणि ते फॉलो करणं, महिन्याचं असेल, आठवड्याचं असेल, दिवसाचं असेल. आता पुढचं आहे की टाइम टेबल बनवलं, सगळं आपण करतोय, टार्गेट सेट केलं, टाइम टेबल बनवलं, रोज काय करायचं आहे सगळं केलं, पण अभ्यास करत असताना आपले काही टॉपिक राहतात. समजा मी राज्यघटनेचा अभ्यास करतोय आणि त्याच्यामध्ये राजकीय पक्ष किंवा निवडणूक हा टॉपिक अवघड टॉपिक आहे, फॅक्ट्सचा टॉपिक आहे, मी वाचला पण मला फारसा कॉन्फिडन्स नाही आहे किंवा तो थोडासा राहिला आहे माझा किंवा करायचाच राहिला आहे आणि मला आता माझ्या टाइम टेबलमध्ये पुढचे टॉपिक्स येत आहेत आणि मी ते करत आहे पण हा टॉपिक राहिला माझा. तर काय करायचं, एखाद्या वहीवरती, एखाद्या पानावरती, एखाद्या डायरीवरती असे राहिलेले टॉपिक लिहायचे. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळणार आहे, जेव्हा इतर अभ्यासातनं वेळ मिळणार आहे किंवा तुम्हाला वाटेल की थोडंसं आता मी वेगळं काहीतरी करतो, त्यावेळेस हे टॉपिक घ्यायचे जे आपण आधीच केलेले नाही आहेत किंवा राहिलेत थोडेसे, आणि ते संपवायचे आणि ते संपला की लगेच टिक करून टाकायचं आपल्या डायरीमध्ये, वहीमध्ये. समजा माझा इलेक्शन टॉपिक राहिला होता, तो मी केलेला की तो टिक केलेला आहे, किंवा समजा माझा कंबाईच्या दृष्टीने सेवा हा मी कायदा करत होतो, मी तो राहिला आहे, तो मी केला आणि तो लगेच टिक करून आपल्या डायरीमध्ये ठेवला. याचा अर्थ काय की आपण तो राहिलेले टॉपिक्स केलेले आहेत. असे जेवढे जेवढे टॉपिक्स राहिलेत ना तेवढे सगळे आपण ते लिहून काढायचे. राज्यसेवा पूर्व परीक्षेचा अभ्यास करतो मी, प्राचीन इतिहास माझा राहिला आहे, तर काय करायचं, प्राचीन इतिहास राहिला, इतिहास मी मध्ययुगीन केला आहे, भारताचा इतिहास केला आहे, महाराष्ट्राचा इतिहास केला आहे, पण प्राचीन राहिला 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 असं आपल्या मनात राहतं, एक्झाम होईपर्यंत ते राहतं आणि त्याच्यामुळे थोडंसं कॉन्फिडन्सवर कुठेतरी परिणाम होतो. मग काय करायचं, लिहून ठेवायचं हा टॉपिक राहिला आहे, मग राहिला तर मी त्याचं काय करणार बा, फक्त पी I Q मला बघायचे आहेत, तर किमान पी I Q बघून घ्यायचं किंवा मला तो अख्खा टॉपिक करायचा, तो अख्खा टॉपिक करायचा आणि टिक करून टाकायचं. याच्यानं काय होणार आहे की जे जे काय राहिले ना ते पण सगळं कंपल आपलं कंप्लीट होणार आहे. त्यानंतर हे जसे टॉपिक करत असतो, आपल्यामध्ये टॉपिकचे प्रकार आहेत की मार्क्स देणारे टॉपिक, किचकट टॉपिक, मोठे टॉपिक, छोटे टॉपिक. का असे टॉपिक असतात की ते खूप किचकट असतात, कुठंतरी एखादा त्याच्यावरती क्वेश्चन येतो, जसं राज्य किंवा दोन चारही क्वेश्चन येतात पण ते खूपच किचकट टॉपिक असतो, त्याच्या जर नादी लागलो आपण तर सगळे जी एससुद्धा आपले वा बिघडून जाऊ शकतात. उदाहरणं द्यायचं झालं तर राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेमध्ये पेपर दोनमध्ये महाराष्ट्र महसूल एकोणीसशे सहासष्ट जो आपली एक संहिता कायदा आहे त्याच्या तो जो टॉपिक आहे चार मार्कला टॉपिक आहे, पण इतका मोठा कायदा आहे तो, खूप मोठा कायदा आहे. म्हणजे ते करायचं म्हणलं तर एक तुमचा एखादा दुसरा जीएस अर्धा होईल इतका मोठा तो कायदा आहे. तर तो शेवटी ठेवायचा, किचकट आहे तो तो खूप. तर त्याचं समजा तुम्ही नाही केलं, किमान पी I Q बघितलं, वरवरनं काय तर डेफिनेशन बघितलं, नेमका कायदा काय बघितला, हे जरी करून गेला तरी चालतंय. कारण दीडशे मार्कांमध्ये चार मार्कांसाठी जर आपण अख्खा वेळ घालत बसलो तर त्याचा परिणाम त्या राज्यघटनेच्या पेपर होऊन आपण शंभरच्या आत अडकणार आहे. पण त्याच्यावर जे चार मार्क्स जे आहेत ह्या महसूल संहिता कायद्याचे, तर ते बाजूला ठेवले आणि एकशे शेहेचाळीस मार्कची चांगली तयारी केली आणि ह्याचं जे वरवरचं मला जे करायचं आहे ते मी केलं तर मला चांगले मार्क्स पडणार आहेत, स्कोअर माझा एकशे दहाच्या पुढे जाणार आहे. एक असाच टॉपिक आहे, प्रशासकीय विचारवंत टॉपिक आहे राज्यघटनेमध्ये. वेगवेगळे टॉ असे विचारवंत आहेत, कधी आपण त्यांचे नावसुद्धा ऐकत नाही किंवा खूप किच म्हणजे किचकट आहे तो, कुणी काय म्हणलं काय म्हणलं असं किती की लोकांची वाक्य पाठ करत बसणार आहे. तरी पण वाटतं की हा नवीन सिलेबसचा पॉईंट आहे, टॉपिक आहे, कुठं तर दोन तीन क्वेश्चन आलेले असतात, ते बघितले की आपण तेच करत बसतो. त्यासाठी वेगवेगळी पुस्तकं हुडकत बसतो, कोणते सांगते ह्याचं वापरा त्याचं वापरा, ह्याचे नोट्स वापरा, आपण ते करत बसतो. आणि मुख्य बेसिक राज्यघटनेचा आपला जो पंतप्रधानावरचा क्वेश्चन चुकून येतो, राष्ट्रपतीचा क्वेश्चन चुकतो, मूलभूत हक्काचा क्वेश्चन चुकतो आणि मग आपला स्कोअर गडगडतो. तर असं होऊ द्यायचं नाही आहे. आपण काय करणार आहे, आपले राहिलेले टॉपिक लिहिणार आहे, वेळ मिळेल तेव्हा ते करणार आहे, किचकट टॉपिक शेवटी करणार आहे किंवा त्याचे फक्त पी वाय क्यू करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपण ह्या सर्व प्रोसेसमध्ये सकारात्मक राहणार आहे, पॉझिटिव्ह राहणार आहे. आपण विचार करणार आहे की माझा चांगला अभ्यास होतो आहे, मी सगळे टार्गेट्स माझे पूर्ण करत आहे, मला पेपर चांगले जाणार आहेत, मला चांगला स्कोर येणार आहे, मला पोस्ट मिळणार आहे. अशा पद्धतीनं आपण हे रोज ऐकणार आहे, रोज वाचणार आहे. आणि ही जी आता शेवटची जी स्क्रीन दाखवतो तुम्हाला, याच्यामध्ये पूर्ण आपला मंत्र लिहिलेला आहे. हा मंत्र तुम्ही प्रिंट काढा, तुमच्या अभ्यास करण्याच्या जागी लावा आणि हा रोज बघा, तुमचा अभ्यास होणारच आहे. असं केलं तर अभ्यास शंभर टक्के होतो. मी सुद्धा हेच केलेलं आहे. जेव्हा पूर्व मुख्य परीक्षा चार चार पाच पाच महिने लांब होती तेव्हा ह्या पद्धतीनंच अभ्यास केला, तेव्हा सगळा सिलेबस कव्हर झाला, रिव्हिजन चांगली झाली. त्यामुळं तुम्ही पण <clears throat> याच पद्धतीनं अभ्यास करा. प्रिंट काढण्यासाठी तुम्हाला जर हा फोटो पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही बघा, M P S C BOOSTER channel आहे आपलं, त्याच्यावरून तुम्ही प्रिंट काढा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.